सार्वजनिक ठिकाणी अंधारामध्ये दारू पिणाऱ्यांना दणका दिलाय. पोलिसांनी तेवीस जणांना ताब्यात घेतलं. सांगलीच्या मिरज शहरामधील ही घटना आहे. सांगलीच्या मिरज शहरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन सार्वजनिक ठिकाणी दारू प्राशन करणाऱ्या तळीरामांना पोलिसांनी चांगला दणका दिलाय. शहरातल्या मार्केट यार्डमधील जनावरांच्या बाजारामध्ये अंधारामध्ये प्राशन करणाऱ्या जवळपास चोवीस जणांना धडक कारवाई करण्यात आलेली आहे. दीपक चव्हाण आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. दीपक, बातमी संदर्भातील सविस्तर माहिती.
नक्कीच मिरज शहरामध्ये अनेक असे सार्वजनिक ठिकाण आहेत, त्या ठिकाणी रात्रीच्या सुमारास अनेक गैरप्रकार घडत होते. याबाबतीत पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या सूचनानुसार डीवायएसपी गिल्डा आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केलेली आहे. एकत्रित चोवीस मद्यपींना आणि जुगाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ही सर्वात मोठी कारवाई मिरजेतली मानली जाते, कारण रात्रीच्या सुमारास अनेक गैरप्रकार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात. त्यामुळे या कारवाईमुळे अशा लोकांवर थोडासा वचक बसेल असं बोललं जाते आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या या कारवाईचं मिरजकर नागरिकांनी स्वागत केलेलं आहे आणि अशी कारवाई सातत्यानं व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
अगदी धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.
पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्याअंतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरिता असलेल्या डायल एकशे बारावर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ या त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत.